मराठीचा आपला सूर सापडत नव्हता, तो ह्या सिनेमानं सूर सापडला असं वाटतं मला.
नांदा यातली वाक्य सुद्धा मला आवडली. हवा बदलली की माणसं बी बदलली.
बऱ्याच जणांना माहीत नाही, माझी मावशी आहे इथे. सगळ्यांसमोर तिला नमस्कार करतो मी.
प्रयत्न तू केलास आणि इतकी सगळी माणसं जमवली. मला सगळ्यांचं कामं बघताना असं वाटत होती की कोणाला डिरेक्ट करावंच लागलं नाही. म्हणजे <laughs> ती तिथली माणसं इतकी खरी दिसत होती की खूपच.
कोकणची माणसं साधीभोळी असतात ते गाणं आहे, तशी ती सगळी साधीभोळी माणसं, जे कोणी तिथे बागायतदार नाही, कुणी नाही, कोणी नाही. आणि ही सगळी माणसं मी कोकणातला आम्ही बघतो ती माणसं तिकडची. आणि हा खेड्यापाड्यातला सगळीकडे प्रॉब्लेम आहे की त्या मुलांना तिथे कामधंदा नाही, मुलींना खेड्यातला मुलगा नको आहे, शहरात जाणार हवा आहे. पण यातली रियालिटी काय, नेमकं काय आहे ते या सिनेमाने या दोघांनी उत्तम पद्धतीने सांगितलं. म्हणजे आशयघर सिनेमा म्हणजे काहीतरी आर्टी बिर्टी न कळणारा असा असतो असं नाही आहे, सिम्पल स्टोरी टेलिंग. आणि मराठी सिनेमामध्ये आम्ही खूप लिहितो, बोलतो, सतत थोडा रागाने सुद्धा मी बोलतो, पण मराठी सिनेमामध्ये मिसिंग काय असतं की चांगलं स्टोरी टेलिंग, ते इथे उत्तम जमलेलं आहे, सर्व प्रकारे उत्तम जमलेलं आहे, सर्व प्रकारे. या दोघांनी कमालच केली, या सगळ्या युनिटनी कमाल केलेली आहे. आणि एक माझ्यासाठी एक अनुभव असा की या सिनेमाचं पहिल्यापासून डे वनपासून मी इथपर्यंत सगळा प्रवास पाहिला, पण त्याच्या आधीपासून 1995ला ज्याने ह्या मुलांना संवेदना नावाचा ग्रुप सुरू केला, त्याच्या पहिल्या उद्घाटनाला सोकॉल्ड उद्घाटन अमरविद्या मंडळात झालं होतं, मी तिथे गेलो होतो. आणि तेव्हा मी ह्याला दम दिला होता की या चाळीपाळीतल्या मुलांना, गोरगरीब पोरांना या सिनेमाचं वेड दाखवू नको, ही पोरं जशी कशी गिरणी कामाची मुलं जगतात यांना कुठे सिनेमात आणतो, पण याने या मुलानं करून दाखवलं आणि आजपर्यंत दिलं. विजय FTIला गेला, विजय FTIला गेला, आणखीन काही मुलं FTIला गेली, लंडन फिल्म स्कूलला गेली, सगळी मुलं इथे बसलेली आहेत. हे सगळं या मुलांनी इन्स्पायर केलं. आणि हा अजूनही मगाशी तर आल्याला म्हटलं, अरे आज तरी प्रोड्युसरच्या थाटात तो 3 पीस सूट वगैरे घालून उभा राहा, तर तो म्हणाला सर अंगावरती कपडे आहेत तेवढे तुमचं नशीब, 4 कपडे अंगावर घालून आलो. पण हा अजून लाल डब्याच्या STच्या लाल डब्यातनं फिरून गावोगाव हिंडून मराठी पोरांना सिनेमात आणण्यासाठी धडपडतो, गावोगाव जातो, हे सगळं करतो. ही फार महत्त्वाची गोष्ट करते. आणि आज आपण सगळ्यांनीच, म्हणजे मी कोकण कोकण म्हणणार नाही, आपण सगळ्यांनी आपल्या गावाखेड्यातनं इतक्या सुंदर गोष्टी आहेत, इतकं सुंदर, जसं कोकण सुंदर, कोकण खूप लोकांनी कोकणचं सुंदर दाखवलं, पण ही जी सुंदर गोष्ट या दोघांनी दाखवली kurla to Vengurla परत जावं लागणार आहे, तिकडे काहीतरी आहे ते शोधावं लागणार आहे. नुसतं मी आज सकाळीच काहीतरी त्या लोकसत्तेच्या अग्रलेखात लिहित होतो, अर्धवट राहिलं की नुसतं मराठी भाषा मरते, मराठी पण जाते, हे रडून नाही चालणार हो. कोण जबाबदार आपणच आहोत, त्याला आपणच आहोत, आपणही सांभाळलं पाहिजे. म्हणून अगदी संदेश नाही म्हणत मी, संदेश शब्द वाईट असतो, पण या सिनेमात ह्या दोघांनी आणि या सगळ्या टीमनी लोकांना सांगितलं की बाबा रे, या कुर्ल्याच्या त्या टीचभर खोलीत राहण्यापेक्षा त्या गावाकडे जा. मोठं काम केलं, मोठं काम केलं. जसं म्हणजे मी नेहमी उदाहरण देतो, 2 मिनटं जास्त घेतो, उदाहरण देतो की गमन नावाचा सिनेमा होता मुझफ्फर अलीचा. मी नेहमी त्याचं उदाहरण देतो की मुंबई काय आहे, मुंबई काय आहे. त्याच्यामध्ये तो जेव्हा हा फारुख शेख येतो मुंबईला, उत्तर प्रदेशचा आहे, त्याच्या मित्रांना अरे यार तुम क्या गाव में रहते हो, मुंबई में आ जा, मुंबई ऐसा है. आणि ती मुंबईला फाटकी नोकरी करणारी गावी जाऊन तो गॉगल बिगल लावून थाटात जातो त्या मुंबई गावातल्या खेड्या पोरांना वाटतं की अरे मुंबईत काय मजा असते. आणि तो जेव्हा मुंबईला येतो, भेटीला उतरतो, शोधत शोधत त्या झोपडपट्टीत जातो आणि एकदा त्या नेमक्या झोपडपट्टीत नेमक्या जागेपर्यंत जातो तरी त्या मित्राचं घर सापडत नाही. तर तिथे एक म्हातारा म्हणून बसले, त्याला विचारतो की ते फलाना फलाना आपल्या मित्राचं नाव, त्याचं घर कुठे आहे? तर आपण कसं पत्ता सांगू, अरे ते देऊळ दिसते बघ, ती शाळा दिसते बघ, ते झाड दिसते बघ. तो काय म्हणतो, वो संडास दिख रहा है, वो संडास के बगल में तुम्हारे दोस्त का घर है. हा काय पत्ता आहे, हा काय पत्ता आहे. आणि तिथे आपण राहतो आणि गावखेड्यातलं सगळं सोडून येतो. तर तुमचं सगळ्यांचं मगाशी खरंच तावडे तुझ्या पाया पडले ना, मलाही पाया नाही, नाही त्या अर्थाने तू बच्चा आहेत, माझा बच्चा आहे, पण खरंच तुम्हाला सगळ्यांना वंदन, वंदन.
महाराष्ट्रातला लाखो तरुणांच्या मनातला राहिलेला जो पडलेला प्रश्न आहे त्यांना उत्तर वाटलं होतं, सापडलं नाही. ही पिक्चरमध्ये सापडलं आहे मला असं वाटतंय. प्रत्येक गावागावात आहे एक सिनेमाचं काहीतरी म्हणणं असावं आणि ते असतंच, पण नेहमीच आपण बघतो एक विलन असतो, एक हिरो असतो, तर मारामारी होते वगैरे होते. त्याच्या पलीकडे कितीतरी महाराष्ट्राचं प्रतिनिधी करणारा हा आत्ताचा सिनेमा आहे. असा बऱ्याच राज्यांमध्ये मराठीचा आपला सूर सापडत नव्हता, तो ह्या सिनेमानं सूर सापडला असं वाटतं मला. तर मराठी सिनेमाचा सूर सापडलाय, तो सूर सगळ्यांनी आळवावा आणि प्रत्येकाने हा सिनेमा बघावा, थिएटरमध्ये बघावा आणि हे असे चांगले सिनेमा मराठीला मिळवत. धन्यवाद.
अमर, नमस्कार. अतिशय उत्तम सिनेमा झाला आणि मला राजेश म्हणाला ते खरं खूप मनापासून वाटलं की आपल्याकडे साधी गोष्ट सहजपणे सांगण्याला एक वेगळी शक्ती लागते, तितकीच साधी माणसं लागतात आणि तितकाच खरा प्रयत्न लागतो जो तुम्ही सगळ्यांनी केलात. खरंच खूप भरून आलं सिनेमा बघताना. आज अमरबद्दल त्यांनी सांगितलं. मी देखील अमरच्या त्या चळवळीचा साक्षीदार आहे. मी त्या 90 सालापासून त्याला ओळखतो आणि त्यांनी हे इतकं उभं केलं ह्या अथक प्रयत्नांनी, याचं अधिक कौतुक आहे अमर. म्हणजे त्यावेळेला सुद्धा तो असं म्हणत होता की आपण सगळ्यांनी मिळून गेलं पाहिजे, मुलं तिथं गेली पाहिजेत. हे सगळं त्यांनी ॲक्च्युली माझ्या डोळ्यासमोर झालेली गोष्ट आहे, म्हणून तुझं खूप मनापासून अभिनंदन. आणि विजय, अगदी खरा प्रयत्न तू केलास आणि इतकी सगळी माणसं जमवली. मला सगळ्यांचं कामं बघताना असं वाटत होती की कोणाला डिरेक्ट करावंच लागलं नाही. म्हणजे ती तिथली माणसं इतकी खरी दिसत होती की खूपच छान. मला खूप कौतुक वाटतं. हा सिनेमा खरंच अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आपण सगळ्यांनी मिळून प्रयत्न केले पाहिजेत. Thank you.
म्हटलं माहिती नाही कसं आहे पिक्चर, मी खरं तेच बोलते म्हणजे. पण ज्या वेळेला मी बघायला लागले, पहिलं दिसलं ते कोकणचं सौंदर्य. त्या कोकणच्या सौंदर्यामध्ये जी माणसं त्यात काम करत होती ती तिकडचीच वाटली. प्रल्हाद तर एक्झॅक्ट तिकडचा वाटला. मी त्याच्या कानात बोलले पण. आणि याच्यात मला वाटलंच की प्रत्येक मुलीला वाटतं की आपल्याला शहरातला नवरा पाहिजे, मुंबईतला नवरा पाहिजे, पण त्या मुंबईतलं दुःख काय आहे ते तिथे गेल्याशिवाय कळत नाही. त्यातली धावपळ, त्याच्या पाठी जे लागलेलं असतं, तुमच्या गावातलं जे मोकळेपण आहे, जी हवा आहे, जी माणुसकी आहे, ते इथे मुंबईत तुम्हाला कुठेही बघायला मिळत नाही. पण बिचारा नवरा तिला घेऊन येतो आणि तिला नंतर कळतं की आपली माणसं ते प्रेम त्या बाळाला घेऊन जाताना ते होतंय. ते मला पण खूप वाईट वाटलं त्याला घेऊन जाताना, की इतकी सगळी प्रेम करणारी असताना त्या छोट्या बाळाला ती घेऊन जाते. आणि मी म्हटलं हिने परत यायला पाहिजे, म्हणजे मला पिक्चर माहीत नव्हता पण हिने परत यायला पाहिजे असं वाटत होतं. आणि जेव्हा रिक्षाचा आवाज आला तेव्हा म्हटलं आली वाटतं असं झालं. खूप आनंद झाला, खूप आनंद झाला. आणि खरंच माणसांना असं प्रेम कळलं पाहिजे जे लोकांना कळत नाहीये. म्हणजे मी सगळ्या मुलींबद्दल बोलत नाही, पण काय काय मुली असतात त्यांना घरची माणसं नवऱ्याच्या घरची नको असतात. पण जेव्हा काय काय मुली असतात त्यांना खरं कळतं की प्रेम काय आहे. हे या सिनेमानी दाखवलं की मोठ्या मोठ्या याला भुलू नका, साधेपणातला साधेपणा काय आहे तो ओळखा आणि तसं प्रेमाने नांदा. यातली वाक्य सुद्धा मला आवडली, हवा बदलली की माणसं बी बदलली.
नाही बाय, जा तू जा, तुझा संसार आहे, मग ते कुर्ला असो नाही तर Vengurla, वाक्य लक्षात राहील. खूप छान, खूप छान. म्हणजे शेवट मला इथे टच झाला.
बस ना बस, तूच आहे, मला तुझ्याबद्दलच बोलायचं आहे. बरं, आमचे मित्र सचिन आणि त्यांनी सगळ्यांची मला बॅकग्राऊंड माहिती नव्हतं कोणी किती मेहनत घेतली. 90 सालापासून तू मेन्शन केलंस ते सगळं आल्यावर मला इथे आल्यावर कळत आहे. आता बोलताना पण मी इमोशनल झालो आहे, पण तू मित्रा, मी याला बाहेर पण सांगितलं की भरपूर पिक्चर्स केले, भरपूर थिएटर केलं, भरपूर सिरियल्स केला, पण sense of humour, sense of emotions, sense of edit, sense of performances असलेला साऊंड असा माणूस फार कमी पाहिला मी. सो मी मुद्दाम तुमच्या फिल्मबद्दलच बोलीन, त्याच्या मागे मी जाऊ शकत नाही, मला माहिती जास्ती नाही आहे, पण my heartiest congratulations to you. आणि बाहेर पण मी सांगितलं की पुढच्या वाटचालीसाठी प्रचंड शुभेच्छा. आणि खरंच मी असा डिरेक्टर नाही पाहिला एवढा प्रगल्भ आणि एवढं सगळं फॅन्टॅस्टिक. मी काय बोलू, बोलताना थोडंसं मी एक्साइट होतोय, पण it's okay. आणि congratulations to the entire team, super performances, super class, वा.
या इथे आज आलो कारण बऱ्याच जणांना माहीत नाही, माझी मावशी या इथे. सगळ्यांसमोर तिला नमस्कार करतो मी. पण हा नमस्कार एक भाच्याचा तर होताच, पण ती खूप सुपरफाईन ऍक्ट्रेस आहे. कारण मी पहिल्यापासून खरंच, कारण म्हणजे तुम्ही असाल पण आम्ही घरचे सुद्धा तिचे जबरदस्त फॅन आहोत. तिचा छोट्या छोट्या आर्टिकल सुद्धा मी बघायचो जेव्हा तिच्या नाटकाबद्दल यायचं तेव्हा मला घरचे सुद्धा सांगायचे की अरे बघ किती खूप छान करते ती. आणि खरंच ती सुपर फाईन ऍक्ट्रेस आहे. काय म्हणजे बरोबर म्हणताय तुम्ही. कुठेतरी तिला शोभावं म्हणून मी छोटंसं काम करत असतो, तरी पण अजून शोभत नाही आहे तिला मी. पण शेवटी म्हणतात ना की मांजरीला वाघाची मावशी म्हणतात. सो ह्याच मावशीला भाचा सुद्धा असाच मोठा झालेला बघायला मिळेल हे मात्र नक्की सांगतो. तसंही मी
माझा भाचा माझ्याहून मोठा आहे.
<laughs> तसे मी सचिन सर किंवा sayaji sir यांच्या पावलावर पाऊल टाकायचा प्रयत्न करतो, तुम्हाला फॉलो करतोच, पण ते फॉलो करताना एकच सांगतो, राहायला मात्र अलिबाग कोकणच आवडतं.
आज पाहुणा आहे.
मराठीचा झेंडा कुठे दूर रोवला तरी सुद्धा घरच्या झेंड्याला पहिला नमस्कार करायला अलिबागलाच जायला लागतं. खूप छान सर, खूप मी पहिल्यांदा पूर्ण चित्रपट बघितलेला आहे एवढं सांगतो तुम्हाला. बऱ्याच वेळा प्रीमियरला जायचं आणि इंटरव्हलनं निघायचं असं असतं, पण खरंच सांगतो, अमेझिंग मूवी, अमेझिंग मूवी. आज रात्रीच मी तरी ह्या मूवीबद्दल मी ट्विट करणार आहे, तुम्ही सुद्धा प्रत्येक जण करा, कारण खरंच खूप छान असा मूवी झालेला आहे. तुम्ही सगळेजण मस्तच आहात. प्रल्हाद तर माझा जुना मित्र आहे, सायंकेत सुद्धा चांगला मित्र आहे आणि बरेचसे मित्र मैत्रिणी या इथे आहेत. अमेझिंग परफॉर्मन्स आहे. नेहमी मूवी म्हणजे ॲक्शन, मारधाड वगैरे हे असं काही नसतं, ही मूवी दाखवून देते. खरंच खूप छान, खूप छान सर, खूप छान.
सविताताई, सविताताई होत्या एक. हां, अंकिता आणि सविताताई कुठे गेल्या?
खूप शुभेच्छा आणि अप्रतिम फिल्म. म्हणजे सगळ्यांनीच सांगितलं, सगळेच जण बोलले त्या सिनेमाबद्दल. उषा म्हणाली तसं की कोकणचं खरं सौंदर्य काय आहे, आमच्या कोकणात काय आहे हे ह्या सगळ्या अख्ख्या टीमने दाखवून दिले. आणि मला मी लहान असताना जेव्हा नाटकाचे प्रयोग देवळातले करायला जायची कोकणात, ते Vengurla मला आठवलं आणि आत्ताचं Vengurla मला दिसलं, सगळं डोळ्यासमोर उभं राहिलं. खूप छान फिल्म केली आहे, कामं तर सगळ्यांनी खूपच छान केले. म्हणजे कोणी असं वाटलं नाही की हे कोकणातले नाही आहेत किंवा ओढून ताणून बोलतायत मालवणी भाषा जी बोलली जाते. तर खूप छान, खूप छान आणि खूप शुभेच्छा सगळ्यांना, अप्रतिम. आणि जसं देवदत्त म्हणाला, राजेशही म्हणाले सगळे की ही फिल्म पोहोचली पाहिजे लोकांपर्यंत, जे पोहोचलं जात नाही. मनापासनं फक्त स्टेजवर म्हणायचं की आम्ही पोचवू आणि हे सगळं करू, तर हे न करता खरोखर सगळ्यांनी ही फिल्म पोचवायलाच पाहिजे. कारण आता ना हळूहळू सगळेजण, म्हणजे थोड्या दिवसापूर्वी मी विचार केला होता की आता आपण इथे थांबावं आणि आपल्या घरी जावं कोकणात, तिथे करण्यासारखं खूप काही आहे आणि आपल्यासारख्या लोकांनी जाऊन आता करायला हवंय. मध्यंतरी समीरने पण लिहिलेलं वाचलं की रिटायर झालेल्या माणसाने आपापल्या गावात जावं आता, म्हणजे गर्दी कमी होईल मुंबईतली. तसंच वाटतंय मला की खरंच आमच्यासारख्या मंडळींनी आता कोकणात जाऊन काहीतरी करायला हवंय हे या फिल्मने आणखीन दाखवून दिलं आणि खरंच करण्याची गरज आहे. त्या सगळ्या तरुण मुलांना पण सांगेन मी की कोकणात जाऊन खूप काही करण्यासारखं आहे. तेव्हा ज्यांनी ज्यांनी जागा विकल्या आहेत त्यावेळेला त्यांनी पुन्हा त्या जागा आता घ्या, आणखीन काहीतरी चांगलं करा. ऑल the best सगळ्यांना.
न्यू फिल्म आहे. मी नॉर्मली बोलत नाही, उगाच काहीतरी गैरसमज करून घेऊ नको, पण खूप उत्तम स्टोरी टेलिंग सगळ्यांनीच सांगितलं, म्हणजे आता सगळ्यांनी सांगितलं, पण मला सगळ्यात आवडलं ते सगळ्यांची कामं, ज्या पद्धतीने कोकणातले कलाकार, म्हणजे आता वीणा आहे, स्वानंदी आहे, तावडे आहेत, वैभव आहे, पण ज्या नवीन मुलांनी जी कामं केलेली आहेत, सो खूप कोकणातलं टॅलेंट हे नेहमी रॉ टॅलेंट असतं आणि ते जेव्हा स्टेजवरती येतं किंवा चित्रपटात येतं तेव्हा ते ज्या पद्धतीने तुम्ही दोघांनी कामं केली आहेत, प्रल्हाद तो नेहमीच चांगलं करतो, पण खूप खूप शुभेच्छा. खूप म्हणजे दशावताराबद्दल आत्ताच एक सुबोधची फिल्म गेल्या आठवड्यात रिलीज झाली, पण याच्यातही दशावतार आहे, पण वेगळ्या पद्धतीचं आहे. आणि नशिबानी Vengurla आणि कुर्ला याच्यातलं जे तू दाखवलेलं आहेस, खूप चांगली स्टोरी टेलिंग आहे. खूप खूप शुभेच्छा. Thank you.
वास्तव असं म्हणजे आज कितीतरी माझे मित्र असं ज्यांची लग्न जमत नाही त्यांच्यासाठी आम्ही मुलगी बघतो, म्हणजे माकाच सांगतात गो तू कोणतरी बघ आमच्यासाठी, आता तुझी कोण मैत्रीण असतात तर. तर ही जी आहे म्हणजे मुलींना जी शहराचं आकर्षण जे याच्यामध्ये दाखवलं ते मलाही होतं. मीही तशाच ह्याने शहरात आले. शहरात आल्यानंतर जेव्हा मी परत घरी गेले तेव्हा माझ्या बाबांनी मला एकच सांगितलं होतं, बघा गावात राहायचो विचार असाल तर तो ठेवू नको, गावात राहिलंस तर तुका मान गावाचो नाही. आणि तेव्हा मला असं आलं की अरे बापरे, म्हणजे आता मला परत शहराकडे जावं लागतंय. लहान असताना म्हणजे मला जर आधी कळलं असतं की सर तुम्ही फिल्म लिहिताय तर मी तुम्हाला एक माझा लहानपणीचा किस्सा सांगितला असता, जो तुम्ही ॲड केला असता तर अजून म्हणजे त्याच्यात एक कळलं असतं की मुलींना का आकर्षण आहे. आम्ही जी मुंबई बघितली ती आम्ही पिक्चरमध्ये, टीव्हीवरती, सिरियलमध्ये बघितली. आणि कोकणात जेव्हा शहरातनं येतात सगळे लोक तर ते नारळ, कोकम हे सगळं घेऊन जातात. मी नेहमी बघायचे की पाहुणे येतात नारळ घेऊन जातात, पाहुणे येतात नारळ घेऊन जातात. ते एकदा मी सहज बसले होते आणि मी विचारलं त्या पाहुण्यांना, मुंबईत नारळ मिळत नाही? आणि तेव्हा जो सीन होता घरात, माका विचारल्यान मुंबईत नारळ गावनत नाही काय, आणि असं मला आलं की मी काय प्रश्न असा विचारला, म्हणजे माझा तो भाबडा प्रश्न होता की मुंबईत म्हणजे फक्त बिल्डिंग्ज आहेत का, नारळाची झाडं नाही आहेत का, कारण आम्ही ती बघितलीच नव्हती की असं कधी बघितलं नव्हतं म्हणजे की बिल्डिंग्ज आहेत, नारळाची झाडं नाही आहेत किंवा असं काही. तर तो एक भाबडा प्रश्न आणि त्याच्यानंतर घरात झालेलं रामायण आणि मग नाती तुटणं हे सगळं मी जवळून बघितलंय. त्यामुळे हे शहराचं आकर्षण, लग्न न जमणं हे अजूनही तिथे आहे. त्यामुळे हे वास्तव दाखवल्याबद्दल खरं तर सर thank you. आणि नक्कीच ही फिल्म आम्ही सगळेजण सगळ्यांपर्यंत पोहोचू. Thank you.
पहिल्यांदा चित्रपट बघतोय आणि 6 वेळा रडलो. आणि हा चित्रपट जेव्हा मी पाहिला, माझ्या असं लक्षात आलं की मी 25 वर्षे जे काम करतोय आणि जे मी इतकं ओरडून सांगतोय लोकांना, गावाकडे चला, जमिनी विकू नका, हे सगळं 2 तासात यांनी सांगितलंय.
आणि तुम्हाला सगळ्यांना सांगतो की किमान 10 लाख लोकांना हा चित्रपट मी दाखवेन. त्याप्रमाणे मी गेली 20 दिवस काम करतोय आणि हा चित्रपट गेल्यानंतर सुद्धा कोकणातल्या प्रत्येक शाळेत, कोकणातल्या प्रत्येक कॉलेजमध्ये आणि कोकणात थिएटर्स नाहीत, नाट्यगृहामध्ये स्क्रीन लावणार आणि कोकणातल्या लोकांना हा चित्रपट दाखवणार. धन्यवाद.
तर प्रत्येक वेळेला कुठेतरी इन्व्हायटी म्हणून आपण असतो आणि आपण जातो, बघतो, नवीन नवीन सिनेमे येतात, प्रत्येक भाषेमध्ये वेगवेगळे सिनेमे असतात, वेगवेगळे विषय मांडतात. पण हा जगण्यातला एक धागा कुर्ल्यापासून वेंगुर्ल्यापर्यंतचा इतक्या सुरेख पद्धतीने, म्हणजे कॅमेरा असो, गाणी असो, अभिनय असो, प्रत्येकाने पूर्ण टीमने मिळून जे काही टीमवर्क केलं त्यामुळे लोकांसाठी हे एवढं भरलेलं ताट छान तुम्ही मांडू शकलात, याबद्दल खरंच तुम्हा दोघींना मी मनापासून आभार मानतो. आणि असेच वेगवेगळे सिनेमे मराठीच्या क्षितिजावरती तुम्ही काढत राहावेत अशी मनापासून इच्छा व्यक्त करतो. सगळ्या टीमचं खरंच खूप कौतुक. म्हणजे जे ॲक्टर होते त्यांनी तर सगळ्यांनी चोपून कामं केली, पण जे आपल्याला माहीत नसलेले नवीन नवीन ॲक्टर त्यांनी सुद्धा इतकी सुंदर कामं केली की ती बाहेरची वाटलीच नाही. आणि स्टार्ट झाल्यापासून एंडपर्यंत अलगद आसू काढण्याचं काम जे या लोकांनी केलं आणि संपूर्ण टीमने केलं त्याबद्दल खरंच खूप आभार मानतो. आणि आता आमची जबाबदारी आहे ही की हा सिनेमा जास्तीत जास्त माउथ पब्लिसिटीने लोकांपर्यंत पोहोचवायचा आहे. त्यामुळे धन्यवाद सगळ्या टीमला, अगदी मनापासून खूप खूप अभिनंदन. तुमच्या पुढच्या प्रोजेक्टला माझ्या खूप शुभेच्छा.
तुम्ही ट्रेलर पाहिला असेल तर तुम्हाला लक्षात, आम्ही ट्रेलर केअरफुली बघितला असेल तर तुम्हाला लक्षात असेल की आम्ही लिहिताना सुद्धा महाराष्ट्रात प्रदर्शित नाही लिहिलंय, 19 सप्टेंबरला महाराष्ट्राला समर्पित लिहिलंय. तर आता हा सिनेमा तुमचा आहे, तुम्ही मोठा करायला. ॲक्टर्सचं, रायटर्सचं कौतुक होतं. मला असं वाटतं हा स्टेज ॲक्नॉलेज करायला पाहिजे. मी पटकन इंट्रोड्यूस करून देतो कारण या सगळ्या आमच्या टीमचं कौतुक आहे. मंदार फाकटकर, जरा पुढे आम्हाला पटकन दिसू दे चेहरे. मंदारने आमचं सगळं प्रोडक्शन सांभाळलंय. पात्रे सर 2 मिनिटं हा फक्त, पात्रे सर जाऊ नका. यश आमचा कलरिस्ट आहे, DI, आणि सगळी आमची स्पंदनची टीम आहे. त्यानंतर सुकांत सर, सुकांत सरांना कोण नाही ओळखत, आमचे प्रोडक्शन डिझायनर सुकांत सर. चंचल काळे आमच्या लिरिसिस्ट, आजची सुंदर गाणी आहे ती यांनी लिहिलेली आहे. पुढे ना, पुढे ना. कविता, कविताचे बाजीराव तांबट यांच्या बायको, नंदूची आई. थोडा स्प्रेड व्हा ना, मला दिसत. शुभम आमचा VFX artist आहे.
सौरभ डिरेक्शन असिस्टंट होता, पण हा ऍक्टर आहे. तुम्ही रिक्षाचा सीन आठवतो तुम्हाला? तो बाजूला बसलाय तो, त्याला एकही डायलॉग नाही पडतो, भाव खाऊन जातो. Tapan Gaonkar direction assistant, is the director also. ये ना, तू खूप दिवस मला भेटला नाही म्हणून तुझं नाव विसरलो. सिद्धेश सुद्धा, सिद्धू सिनेमॅटोग्राफी असिस्टंट होता. अभिषेक ये पुढे ये ना बाळा पटकन. अभिषेक गावडे डिरेक्शन असिस्टंट. आमच्या अख्ख्या Vengurla मध्ये एकही तुम्हाला कोणी भेटणार जो अभिषेकला नाही ओळखत. याने जो जनसमूह जमवलाय, म्हणजे मला फक्त सांगायचो मी की अभिषेक, ही जी बेबी आहे ना, ही फक्त याची आई फक्त अभिषेकच्या क्युटनेस वरती भावून ती म्हणाली ठीक आहे माझ्या बेबीला मी ऍक्ट करायला देते तुमच्याकडे म्हणून. एवढा हा क्यूट होता. म्हणजे अजून आहे. <laughs> इकडे या पटकन. मंदार देवगडचा आहे, आमचा आर्ट डायरेक्टर, आमच्या वर्कशॉपच्या देवगडच्या वर्कशॉप मधला. अमित लाड आमचा साऊंड रेकॉर्डिस्ट देवगडचा आहे. Vainateya Joshi Ratnagiri, chief assistant cinematographer. Suryakant actor आहे, पण आमच्याकडे डायरेक्शन असिस्टंट म्हणून आता प्रोडक्शन कोऑर्डिनेटर म्हणून काम करतोय. तू सूर्यकांत, तू कुठचा आहेस? अंबाजोगाईचा. अजून कोण? ओमकार कांबळी, नंदू, तुम्ही तिघांनी इकडे या. या तीन जणांसाठी खूप जोरात टाळ्या वाजवा. अमेय परब, शेखर बेटकर आणि अनघा राणे. कोणाला कोणाला विश्वास नाही बसणार की यांनी पहिल्यांदा काम केलंय. काय आउटस्टँडिंग काम केलंय. कविता कुठे गेली? कविता, हा कविता झालं, कविता हा. <laughs> आणि Veena jamkar.